अतिरिक्त पोलीस महासंचालक अमितेशकुमार यांची बुधवारी पुण्याच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली. त्यांनी गुरुवारी सायंकाळी रितेश कुमार यांच्याकडून पदभार स्वीकारला. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी बेसिक पोलिसिंगबरोबरच गुन्ह्याचा शोध, वाहतूक मॅनेजमेंट, महिला आणि मुलांची सुरक्षा, सायबर गुन्ह्याबाबत जागृती आणि अटकाव, आर्थिक गुन्हे, अंमली पदार्थांना पायबंद आणि व्ही I P movement असा सात कलमी कार्यक्रम राबवण्याचा निर्धार नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेशकुमार यांनी व्यक्त केला. अमितेशकुमार म्हणाले की, नागरिकांच्या तक्रारीचे त्वरित निराकरण तसेच त्यांच्याबरोबर सकारात्मक संवाद ठेवण्याची आमची प्राथमिकता राहील. गुन्हे, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न, महिलांची सुरक्षा, शहरात जे अंमली पदार्थांचे हॉटस्पॉट आहेत त्याच्याकडे आमचे लक्ष राहील. व्हिजिबल पोलिसिंग कसे वाढवता येईल याच्यावर माझा भर असेल. अतिरिक्त कारवाया होऊ नये यासाठी आमचे प्राधान्य असेल. सामान्य जनतेला सोबत घेऊन काम करण्याचा आमचा मानस राहील, असंही त्यांनी सांगितलंय.
स्वीकारलेले आहे. आता खरं सांगायचे असतील तर पुण्यामध्ये हे आमचे प्रथम पोस्टिंग आहे, परंतु पोलिसिंग करताना जे बेसिक पोलिसिंगचे विषय आहे, जे आमचे ब्रेड अँड बटर ज्यांना म्हणतो, maintenance of law and order, prevention, detection of crime, traffic management, V I P security, safety of women, safety of children, cyber crime, economic offences, हीच प्रमुख्यतः आमची प्रायोरिटी राहणार आहे. आणि मुख्यतः आमचे जे कॉन्स्टेबल्स आणि अधा इतर अधिकाऱ्यांचे वेलफेअर आणि जनताचे जे अडीअडचणी आहे, जे काही ग्रीवान्सेस आहे त्याचे क्विक निराकरण, इफेक्टिव्हरित्याने त्यांचे निराकरण आणि जनता आणि सर्व स्टेक होल्डरसोबत एक चांगली पॉझिटिव्ह कनेक्टिव्हिटी ही तयार करण्यात आमची नेहमी जे हे पोलीसचे कर्तव्यच आहे तीच आमची प्राथमिकता राहणार आहे. आणि आता आम्ही नवीन जॉईन झालेले आहे, आता सगळे फिगर्स, स्टॅटिस्टिक्स, क्राईमचे इश्यूज, लॉ अँड ऑर्डरचे इश्यूज, ड्रग चे विषयावर जे हॉटस्पॉट्स आहे, विमेन सेफ्टीचे विषयावर जे वल्नरेबल एरियाज आहे, विजिबल पोलिसिंग कसे वाढवता येईल किंवा आणखी कसे काही इफेक्टिव्ह करता येईल त्याबद्दल सगळे आमच्या अधिकाऱ्यांची चर्चा करून जे काही इश्यूज असतील त्याचे निराकरण करण्याचे प्रयत्न करू. आणि अत्यंत मोठा शहर आहे, मोठी इथे आमचे कॉन्स्टेबलीची संख्या अंदाजाने आठ हजारचे वर आहे, ते सगळ्यां सर्वांना एकत्रित घेऊन एक टीम एफर्टनी आणि जनता, आम जनताला सोबत घेऊन पोलिसिंग करण्याचे प्रयत्न राहील.
सर, तुमच्या मुद्द्यांमध्ये एकूण पुण्याच्या.
ट्रॅफिकचे मुद्दा सुटला नाही, मी सांगितले होते बहुतेक ट्रॅफिक सुरुवातीला की ते आमचे ब्रेड अँड बटरच आहे, ते सांगितले होते. सर्टनली ट्रॅफिकमध्ये रेग्युलेशन आणि डिकंजेशन ऑफ ट्रॅफिक हे मुख्यतः आमचे प्रयत्न राहणार आहे. इन्फोर्समेंट तितकेच जितके डिटरन्स असायला पाहिजे तितकेच इन्फोर्समेंट आणि evidence based enforcement, camera based enforcement करण्याची प्रयत्न राहील. परंतु मुख्य उद्देश जे जे कंजेशनचे टायमिंग्स आहे आणि कंजेशनचे हॉटस्पॉट्स आहे ते आयडेंटिफाय करून त्यावेळी डिकंजेस्ट करण्याची प्रयत्न राहील.
Sir, तुम्ही याच्यापूर्वी अ, ज्या तुम्ही हेल्मेटच्या संदर्भात आग्रही राहणार आहेत का?
डेफिनेटली हेल्मेट घालणे हे अनिवार्य आहे आणि त्याचे कंप्लायन्स, व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढ वाढायलाच पाहिजे इन्फोर्समेंटमुळे किंवा अवेअरनेसमुळे. इन्फोर्समेंट तितके जितके डिटरन्स होईल, परंतु हो, बरोबर आहे, हेल्मेट्स घालणे आणि सीट बेल्ट्सचे वापर करणे आणि इतर जे सेफ्टी मॅन्डेटेड सेफ्टी नॉर्म्स आहे, जे ग्लोबली रिकॉग्नाइज्ड सेफ्टी नॉर्म्स आहे, ते होणारच आहे. हेल्मेट अत्यंत महत्त्वाचे आहे. ट्रिपल सीट होता कामा नये. Wrong side wrong carriageway wrong side carriageway व्हायला नाही पाहिजे. ती ऑब्व्हियसली ती it it will be a priority.
थोडक्यात पुण्यात एक मुवमेंट चालवली जाते हेल्मेटच्या.
मागच्या काळात.